फायनली पुण्यामध्ये मेट्रो सुरू झाली आहे, म्हणजे स्वारगेट ते शिवाजीनगर आणि स्वारगेट ते PCMC, Pimpri Chinchwad महानगरपालिका. सो खूप छान वाटलं होतं. मग मी शिवाजीनगरला ट्रेनमधून उतरले. मी मुंबईवरून येत होते. सो मी तिथे उतरल्यावर विचार केला की आता ऑटोनी स्वारगेटला नको जायला, ट्राय करूयात मेट्रोने जाऊयात. आणि लिटरली मी 20 मिनिटच्या आतमध्ये मी स्वारगेटला पोहोचले. खूप भारी वाटलं. म्हणजे पुण्यामध्ये एवढी अंडरग्राऊंड मेट्रो केलेली आहे यांनी स्वारगेटला की खूपच छान वाटलं आहे मला की म्हणजे आपलं पुणे पण किती प्रगतिशील होतं आहे खरंच. म्हणजे आपल्या सरकारचं खूप खूप धन्यवाद आहेत त्यासाठी, कारण खूप धकाधकीच्या आयुष्यामध्ये खूप टाईमवरती आपल्याला पोहोचायचं असतं आणि या मेट्रोनी या गोष्टी खूप आता सोप्या केलेल्या आहेत. सो खूप भारी वाटलं. सो तुम्ही मेट्रोमध्ये बसला आहात का स्वारगेट ते शिवाजीनगर किंवा शिवाजीनगर ते स्वारगेट किंवा मग बाकी ऑल ओव्हर पुण्यामध्ये तुम्ही कुठे कुठे मेट्रोनी फिरला आहात हे मला नक्की कमेंट करून सांगा.
सो आपण आलेलो आहोत डिरेक्टली स्वारगेटला.
माझा अनुभव खूप छान होता आणि सगळा स्टाफ पण खूप छान आहे.
किती फास्ट प्रवास होता हा. माय गॉड, खूपच सुंदर.
So okay.